शहर परिसरामध्ये दिवसागणिक मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं बघायला मिळत आहे. मात्र पोलीस देखील चोरी केलेल्या वाहनांचा शोध घेत असून तीन मोटरसायकलसह आरोपीला जेरबंद करण्यात अंबड पोलिसांना यश आलं आहे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये चोरीची मोटरसायकल घेऊन फिरणारा युवक पोलिसांच्या रडारवर आला. गुन्हा शोध पथकाचे प्रवीण राठोड यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कारवाई करत संशयित केतन गणेश भावसार याला चोरीच्या बाईकसह सिडकोतून अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी तपास करता संशयितांकडून आणखीन दोन मोटरसायकल जप्त करण्यात आल्यात. याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी अधिक माहिती दिली.
अंबड पोलीस स्टेशनच्या परिसरातून बऱ्याच मोटरसायकल त्या चोरी जात आहेत. त्यावरून माननीय पोलीस आयुक्त सर तसंच माननीय D C P zone two यांनी आम्हाला सदरच्या मोटरसायकली डिटेक्ट करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आम्ही आमच्या डी बी टीमचे पी एस I Shri Shaikh आणि डी बी टीमला माहिती काढण्याबाबत सूचना दिली होती, त्यांना मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे पोलीस शिपाई श्री प्रवीण राठोड यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा कामटवाडा शिवारामध्ये सोनी धन्वंतरी मेडिकलच्या बाजूला थांबलेला आहे आणि त्याच्याकडे चोरीची मोटरसायकल आहे. त्यावरून त्याच्याकडे त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्याकडे त्यांनी मोटरसायकल ही चोरी केल्याची सांगितलं. त्याच्याकडे ती चोरीची त्याच्या ताब्यात मोटरसायकलही मिळून आली. त्यानंतर मग त्याच्याकडे अजून विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी यापूर्वी चोरी केलेल्या दोन मोटरसायकल या त्याच्याकडून ताब्यात घेण्यात आलेल्या आहे. असा एकूण नव्वद हजाराचा मुद्देमाल हा त्याच्याकडून ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक सो तसंच D C P zone two madam Raut madam आणि आमचे A C P Shri Shekhar Deshmukh साहेब यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आमच्या अंबड पोलीस स्टेशनच्या डी बी टीमने केलेली आहे.
सर, हा मोटरसायकल.
एकटाच आहे, याने अजूनपर्यंत याचा कोणी साथीदार असल्याबाबत माहिती मिळाली नाही, पण आम्ही त्याच्याकडे अजून चौकशी करीत आहोत. त्या घराजवळूनच हस्तगत करण्यात आलेलं आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.